नमस्कार मी पंजाब डक राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास खूप दिवस झालं ढगाळ वातावरण नाही राज्यात मात्र अकरा जुलैपासून अकरा बारा तेरा त्या दरम्यान राज्यात सूर्यदर्शन होणार आहे ठिकठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं राज्यात उद्यापासून लगेच गर्मी देखील वाढणार आहे हे देखील लक्षात आणि राज्यात सांगायचं झालं तर राज्यातला पाऊस देखील कमी होणार आहे राज्यातला पाऊस विश्रांती घेणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं म्हणजे सांगायचं झालं तर सर्वदूर सध्या तरी पाऊस नाही फक्त राज्यामध्ये मात्र पूर्व विदर्भात पाऊस आहे आणि पूर्व विदर्भात ठिकठिकाणी पाऊस झाला म्हणून हे सगळ्यांनी लक्ष द्यायचं पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय झालं की काही भागामध्ये सांगतो की लातूर जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा बीड जिल्ह्यामध्ये ह्या भागामध्ये ह्या आता जे पाऊस पडला त्याच्यामध्ये तिकडल्या भागाने काही भाग आणखीन सोडून दिलेला आहे तर ते त्यांना सांगू इच्छितो की आज म्हणजे दुपारपर्यंत ऊन पडले काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात सध्या तरी असा सर्वदूरचा तुमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस नाही म्हणून हे लक्षात द्यायचं सध्या फक्त तुम्हाला सांगतो पूर्व विदर्भात पाऊस मात्र कायम आहे आणखी दोन तीन दिवस तिकडे अकरा बारा तेरा पर्यंत पूर्व विदर्भामध्ये नागपूर वर्धा भंडारा गोंदिया इकडं अमरावती अकोला या भागामध्ये तिकडं ते पाऊस राहणार आहे आणि त्याच्यानंतर तिकडं नंतर चौदा तारखेच्या नंतर तिकडे दे देखील सूर्यदर्शन होणार आहे म्हणून येतं राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये मग सांगायचं झालं तर हे बीड जिल्हा झाला लातूर जिल्हा झाला त्याच्यानंतर जालना जिल्ह्याचा काही भाग त्याच्यानंतर इकडं नगर जिल्ह्याचा काही भाग कडाष्ट या भागात आणि परभणी जिल्ह्याचा काही भाग या भागात काही काही भागामध्ये आणखीन पाऊस पडलेला नाही तर त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडं चौदा पंधरा तारखेच्या एक दरम्यान एक भाग बदलत म्हणजे स्थानिक वातावरण तयार होऊन भाग बदलत एक चौदा पंधराच्या दरम्यान एक पाऊस येणार आहे म्हणून हे लक्षात येतं पण राज्यात सर्व दूर नाही पडणार हे फक्त पाच सात जिल्ह्यामध्ये समजा मराठवाड्यामध्ये ते पाऊस म्हणजे चौदा पंधरा सोळाचा पाऊस एक असणार आहे म्हणून हे लक्षात पश्चिम विदर्भात देखील सहा जिल्ह्यामध्ये सूर्यदर्शन होणार